साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. विठुरायाच्या चरणाची जी ओढ आहे, जी आस आहे, ती घेऊन खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे लाखो वारकरी देहूनगरीमध्ये आणि आळंदीमध्ये जमा झाले, आता हे सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहेत. आज पालखीचा खरं तर पुण्यामध्ये मुक्काम आहे आणि खरं तर लांबचा पल्ला गाठत आज पुण्यामध्ये पालखी आलेली आहे आणि क्षणभर विश्रांती म्हणून जे वारकरी आहेत ते सध्या पुण्यामध्ये शिवाजीनगर भागामध्ये थांबलेले आहेत. सध्या काही वारकरी आपल्यासोबत आहेत. रामकृष्ण हरी माऊली, खरं तर पंढरीच्या वाटेवरती तुम्ही मार्गस्थ झाला आहेत, चालतायत.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
दोन दिवस झालं खरं तर देहूनगरीमधून तुम्ही पंढरपूरच्या दिशेने मार मार्गस्थ झालेला आहात. सध्या विठुरायाच्या चरणाची तुम्हाला आस लागली, काय मनात भावना आहेत?
खरं तर ज्या मातीत ज्ञानोबाराय खेळले, तुकोबाराय लोळले आणि छत्रपती शिवरायांचे नरणा रणरांगणे मावळे, त्यांचं रक्त या मातीत सांडलं, त्या महाराष्ट्राच्या मातीला साधू संतांच्या या भक्तीचा वारसा लाभलेला आहे. आणि त्या भक्तीच्या वारशाचे पायीक होण्याचं जे पवित्र कार्य आहे ते वारकऱ्यांच्या माथी आलेलं आहे. आणि त्यासाठी विठुरायाच्या दर्शनाला जात असताना मनामध्ये बघताय आबालवृद्ध आहेत या ठिकाणी. यारे यारे लहान थोर येत सकळांचे आहे अधिकार, अशा प्रकारे सर्व वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. कुणी चप्पल घालते, कुणी घालत नाही, कुणी डोक्यावरती सावलीची आस धरतो, कुणी धरत नाही, कुणी एखाद्या ठिकाणी भाकरी मिळेल मिळत नाही, परंतु एकच विठ आणि विठ्ठलाचं नाम घेतच हे सर्व वारकरी पंढरपूरला निघालेले आहेत.
बरं माऊली, पंढरपूरच्या दिशेने चाललायत, पण वारी तुम्हाला काय शिकवते, काय देते?
वारी आपल्याला शिकवते समता, बंधुता आणि माणुसकी. वाटेने जात असताना तो कुठल्या जाती धर्माचा आहे, तो लहान आहे का मोठा आहे का, एकच बघितलं जातं, माथ्यावरचा गंध, गळ्यातली माळ आणि अंगा फेक जो पोशाख आहे तो पाहिला जातो. त्याच्या मुखातलं विठ्ठलाचं नाम पाहिलं जातं, तो कुणाचाही तो पाहिला जात नाही. या ठिकाणी बघताय मोठमोठे अधिकारी, मोठमोठे लोक अन्नदान करायला येतात. तुकोबाराय म्हणतात यारे यारे लहान थोर येतं सकळांचे अधिकार, म्हणजे कोणी लहान आहे कोणी मोठा इथं बघितलं जात नाही. तो वारीत आलाय म्हणजे तो पावन झाला, तो पवित्र झाला. वारकरी साधू संतांच्या चरणाची माती घेऊन कपाळाला लावतात. का लावतात? कारण मी संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. संतांच्या चरणाचं रज जर माथ्याला लागलं तर आपली वासना समूळ नष्ट होते आणि मनामध्ये प्रेमाची आणि बंधुभावाची भावना निर्माण होते.
नक्की नक्की नाही. खरं तर संत असं म्हणतात की विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, वेदावेद भ्रम अमंगळ.
वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ.
खरं तर या उक्तीप्रमाणे खरं तर सर्व एक एकच झालेले आहेत, विठ्ठलाच्या दिशेने जात आहेत. एक आत्मिक भावना, एक वेगळी भावना विठुरायाच्या आशेची आहे. खरं तर तुमच्यासोबत सर्व वारकरी, आणखी काही वारकरी आहेत, आपण त्यांच्यासोबत खरं तर गप्पा मारणार आहोत. पंढरपूरच्या दिशेने चाललेले आहेत. खरं तर आणखी काही वारकरी आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. पंढरपूरच्या दिशेने चालला आहेत माऊली, कुठून आलात, नाव काय, कुठून आलात?
माझा रमेश यावलकर, बामणी, तालुका जिल्हा धाराशिव.
हां बर, धाराशिव जिल्ह्यातले तुम्ही आहात, पंढरपूरच्या दिशेने चाललं आहे, काय अनुभव भेटतोय वारीमधून?
चांगला आनंद मिळतो वारीला.
बर
हा, असं.
बर, यंदा पेरणी बिरणी सर्व झालंय?
हो हो पाऊस भरपूर पडला, पेरणी झाले.
बर, म्हणजे पेरणी झालेली आहे, पाऊस भरपूर झालाय, त्यामुळे आनंद आहे.
हा.
आणखी काही दुसरे वारकरी आहेत, आपण खरं तर त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. वारी एक आत्मिक आनंद देणारा सोहळा आहे अशी खरं तर वारकऱ्यांची भावना आहे. वारीमध्ये चालतायत, पंढरपूरच्या दिशेने चालतायत, क्षणभर विश्रांती म्हणून या ठिकाणी बसलायत. खरं तर वारीमधून तुम्हाला काय भेटतं, काय प्राप्त होतं?
आजपर्यंत काही कुणी लहान थोर जे आहेत, लहानपणी जो आपल्याला आनंद असतो, आज ह्या वयात झालो तरी लहान मुलासारखं मी अजून तसा आनंद लुटतो आजपर्यंत. एवढ्या वर्ष जवळजवळ आज आठ नऊ वर्ष वारी करतो आम्ही. ते आहेत बामणीचा धाराशिव, कारण ते राहायला आहेत रायगड जिल्ह्यामध्ये, तरी तिथून खास आवडीने वारी करतो.
वारी आहे तो एकतेचा सोहळा आहे. वारी म्हणजे आनंद.